नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले M H job alert या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम आपल्या एम एस एफ जवानांना जय हिंद व जय महाराष्ट्र. मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून <clears throat> नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचू शकेल. तर मित्रांनो, आज तीन चार दिवसानंतर व्हिडिओ घेऊन आलो आहोत. काही कारणास्तव तीन चार दिवसापासून काही व्हिडिओ बनवला नाही मित्रांनो, तर आज एक अपडेट घेऊन आलो आहोत. अपडेट तशी कालची चाललेली आहे, पण आपले जे सुरक्षा जवान होते त्या खूप आतुरतेने त्याची वाट बघत होते, तर तीच एक अपडेट मी या ठिकाणी घेऊन आलो आहोत मित्रांनो. जसं की तुम्हाला माहितीच आहे, आता मागं आपल्या ऑफिसकडनं एक आदेश आला होता व धाराशिव व बीड या ठिकाणी जाण्यासाठी जे आपले उमेदवार होते त्यांच्याकडून आर टी लिस्टप्रमाणे या ठिकाणी अर्जसुद्धा मागवले होते आणि बऱ्याचशा जवानांची त्या ठिकाणी बदली झाली आहे आणि बऱ्याचशा जवानांना प्रश्न पडत आहे की आमची बदली का नाही झाली. तर त्या संदर्भातच या थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग बघूया. तर मित्रांनो तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, दिनांक बघू शकता मित्रांनो अठरा अकरा दोन हजार चोवीस, म्हणजेच कालचाच हा कार्यालयीन आदेश आला होता मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी जावक क्रमांक बघू शकता, नेमणूक बदली जावक क्रमांक चौतीस सत्तावन्न दोन हजार चोवीस कार्यालयीन आदेश मित्रांनो. तर मागं पण मी एक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो की धाराशिव आणि धाराशिव व बीड या जिल्ह्यासाठी आर टी लिस्टद्वारे अर्ज मागवत आहेत. तर त्याच्यावर बऱ्याचशा आपल्या सुरक्षा रक्षकांनी अर्ज वगैरे केले होते, तर त्याची सी लिस्ट बदलीची लिस्ट या ठिकाणी आलेली आहे. नवीन पॉईंट आलेला आहे तो आपला renewal wine energy private limited Tuljapur district Dharashiv. तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, इथे M S F I D बघू शकता, म्हणजे भरपूर जुने सुरक्षा रक्षक आहे. काही याच्यामध्ये नवीन पण असेल, त्यांची बदली झालेली असेल, तेच आपण इथे बघणार आहोत. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता न्यू लोकेशन आहे renew wine energy private limited Patoda district Beed, म्हणजे काही बीड व काही धाराशिव अशा या ठिकाणी ती विभागणी केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो स्क्रीनवर या ठिकाणी अठरा सतरा, काही चौदावाले, काही अठरावाले, काही सतरावाले, एकवीस, बावीस, बावीस, बावीस असे सुरक्षा रक्षक आहे. बावीसवाले, काही तेवीसवाले, तेवीसवाले सुद्धा याच्यामध्ये आहे मित्रांनो.
या ठिकाणी बघू शकता तेवीसवाले पण या ठिकाणी आहे आणि जवळजवळ एकोणसत्तर सुरक्षाकर्मी आहे. आणि याच्यामध्ये फक्त पुरुष सुरक्षा रक्षक नाही तर मित्रांनो याच्यामध्ये लेडी लेडी सिक्युरिटी गार्ड पण आहे, म्हणजे आपल्या महिला सुरक्षा रक्षक पण यामध्ये आहे. तर तुम्हाला जर का असा प्रश्न पडत असेल बुवा आम्ही यांच्या अगोदर अर्ज टाकलेला होता, तर या ठिकाणी करंट डेजिग्नेशन चेक करा मित्रांनो, पद कोणतं आहे, लेडी सिक्युरिटी गार्ड. एखाद्या टायमाला आपल्याला काही गैरसमज होतो, तर जे लेडी सिक्युरिटी गार्ड आहे त्यांना काही जास्त दिवस नव्हते झाले समजा या ठिकाणी येऊन, पण तरी त्यांच्या बदली झालेला आहे. कारण मित्रांनो त्या लेडी सिक्युरिटी गार्ड आहे ना, मग पुरुष पुरुष सुरक्षा रक्षक आहोत म्हणून, ते एवढं लक्षात असू द्या. आणि <clears throat> ही जी बदली झालेली आहे मित्रांनो ही सिनियरिटीनुसार झालेली आहे. तर बऱ्याचशा आपल्या मित्रांना वाटत असेल की आमची बदली का नाही झाली, तरी सिनियरिटी सिनियरिटीनुसार झालेली आहे मित्रांनो. आणि आता हा पॉईंट चालू झाला आहे, तर याच्यानंतर परतही लिस्ट पडू शकतात, तर त्याच्यामध्ये आपला नंबर लागू शकतो अजून. त्याच्यामुळं थोडंसं आपल्याला या ठिकाणी संयम ठेवावा लागेल आणि होईल बदल्या लवकरात लवकर बदल होईल. त्याच्या त्याच्यामुळं सांगतो मित्रांनो, नाराज वगैरे राहू नका. तर ह्या ज्या बदल्या झालेल्या होत्या ह्या सिनियरिटीप्रमाणे झालेल्या होत्या. तर हीच होती मित्रांनो काल आलेली अपडेट होती जी तुम्हाला मी आज सांगितली. मी दोन तीन दिवस काही आपल्यापर्यंत माहिती पोहोचू शकलो नाही, पण आज कालचा कार्यालयीन आले कार्यालयीन आदेश आलेला आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं आहे. तर आपले ज्या जवानांचे बदले झालेले आहेत त्या जवानांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा व त्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि इतर जवानांचे आपल्या बदले लवकरात लवकर होतील, त्याच्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका. सर्वांच्या बदल्या या ठिकाणी होणार आहे आणि पॉईंट वगैरे आपल्याकडे भरपूर येणार आहेत, त्याच्यामुळं थोडं दिवस आपल्याला दम धरावा लागेल. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन नवीन अपडेटसाठी. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.